महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना आणि मान्यवर बंधू भगिनींना माझा नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मी स्वागत करतो. आज बुधवार दिनांक सोळा एप्रिल ते शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल या चार दिवसासाठी मी आपणास हवामान अंदाज, कृषी सल्ला, शेतकरी प्रश्नांची उत्तरं व शेतकऱ्यांचे अभिप्राय याविषयी माहिती देत आहे. याशिवाय दर रविवारी दैनिक ॲग्रोवन सकाळ या वृत्तपत्रामधून आठवड्यासाठी भारतीय हवामानशास्त्र विभागाने जिल्हावार दिलेले हवामान अंदाज व कृषी सल्ला आपल्या शेतीकामात मदत व्हावी म्हणून देत आहे. हवामानबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. आज बुधवार दिनांक सोळा एप्रिल ते शनिवार दिनांक एकोणीस एप्रिल या काळात आज व उद्या महाराष्ट्रावर एक हजार आठ हेक्टापास्कल इतका तर शुक्रवारी व शनिवारी एक हजार सहा हेक्टापास्कल इतका कमी हवेचा दाब राहील आणि हवेच्या कमी दाबाचे क्षेत्र निर्माण होईल. त्यामुळे कोकणातील सिंधुदुर्ग, मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड, बीड, हिंगोली तसेच पश्चिम विदर्भातील बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती तसेच मध्य विदर्भातील यवतमाळ, वर्धा, नागपूर, पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा व गोंदिया या जिल्ह्यात तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे या जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान राहून आज, उद्या आणि परवापर्यंत तेथे हवेचे दाब कमी होतील व तेथे काही ठिकाणी दोन ते सहा मिलीमीटर तर काही ठिकाणी विदर्भात आठ ते सोळा मिलीमीटर पावसाची शक्यता आहे. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल त्यावर आधारित कृषी सल्ला घेऊ. कांदा काढणीनंतर कांदा पावसात भिजणार नाही याची दक्षता घ्यावी. त्यासाठी काढलेला कांदा ढीग झाकून ठेवण्यासाठी ताटपदरी सोबत रा राहू द्यावी. काढलेला कांदा लगेच सुरक्षित स्थळी हलवावा. फुलांची काढणी सकाळी लवकर करावी. आता शेतकरी प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया. श्री फैयाज शेख अहमदनगर, शेषराव सावळे, वाशीराम ज्ञानेश्वर पवार गंगा गंगापूर, लक्ष्मण नागरे, प्रकाश निंबाळकर, प्रवीण पाटील जळगाव यांनी त्यांच्या भागात पाऊस कसा होईल याबाबत विचारले आहे. त्या प्रश्नाचं उत्तर मी आत्ताच आपल्या सर्वांना दिलेलं आहे. वाल्मिक कानडे यांना पावसातील खंडाबाबत माहिती विचारली आहे त्यांनी, पण वेळोवेळी ही माहिती दिली जात जाईल. ज्या वेळेला आपल्याला पाऊस सुरू होईल त्यावेळेला ही माहिती दिली जाईल. प्रहांत भोपळे विचारतात की तापमानात घट कधी होईल? तापमानात घट पंधरा मे नंतर होईल. श्री जगन पाटील विचारतात की सोयाबीन लागवडीसाठी कोणत्या जाती चांगल्या आहेत? के डी एस सातशे सव्वीस ही सोयाबीनची उत्तम जात आहे. शेतकरी काही प्रश्नांची उत्तर आपण घेऊ. श्री किंवा त्यांच्या प्रतिनिधी प्रतिक्रिया घेऊ. श्री वाल्मिक कानडे, मल्लकप्पा निंबाळे, श्री अशोक पाटील, समाधान पंडित, शिवराज पाटील, दगडू पाटील, ज्ञानेश्वर खानजोडे, ज्ञानकुमार अंधेरे, राजेंद्र देशमुख, श्री चंद्रकांत साळुंके धुळे, ज्ञानेश्वर पवार, मधुकर फुगल, अशोक याव जयवाल, श्री जाधव, अनिल का कानफाडे, योगीश योगीराज मस्के, अनिल साळुंखे, विकास कडगावकर, सोमनाथ क्षीरसागर, मंगेश निकम, लक्ष्मण नागरे, श्री गोविंद हंडे, संतोष सांगळे, जगन पाटील, उद्धवराव मगर, उदय पाटील, दामोदर सुस्ते सस्ते, राजे राजेंद्र वराडे, प्रभाकर पिंपले पिंपले, दगडू कारगल, मुकुंद टेकाळे या सर्वांनी मी चांगली माहिती देत आहे. अंदाज बरोबर असतात. मी युवा शेतकऱ्यांना प्रेरणा क्षेत्र आहे, प्रेरणादायी आहे असं मला कळवलं आहे. मी माझी तब्येतीची काळजी घ्यावी असंही कळवलं आहे. मा मार्गदर्शन चांगलं मी करतो आहे याबद्दलही त्यांनी माझे आभार मानलेत, धन्यवाद दिलेत. श्री सोमनाथ क्षीरसागर यांनी मला देवमाणसाची उपमा दिली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे, ऋणी आहे. धन्यवाद. आणि मी सगळ्यांचे शेवटी आभार आणि आभार मानतो आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.